अ, शेतकरी बांधवांनो नमस्कार. अ, मी महेश जाधव, Plantcare आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. अ, आपण आज लाखणी अ, तालुका वैजापूर या गावात आहोत आणि सरांकडे आज ही पहिलीच भेट आहे.
तालुका वैजापूर. हां
याच्या अगोदर फक्त व्हॉट्सअप आणि फोनच्या माध्यमातूनच गायडन्सचं काम चालू होतं आणि सरांनी एक वर्ष झालं तसं आपली ट्रीटमेंट घेतलेली आहे.
हां ट्रीटमेंट घेतली.
तर आपण सरांकडून जाणून घेऊ की नेमकं त्यांना ट्रीटमेंट कशी वाटली, बागेमध्ये नेमकं काय बदल झाला, फळगळ ही जी प्रमुख समस्या आहे त्याच्यामध्ये सरांना काय अनुभव आला ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. सर, आपला परिचय.
हां, नमस्कार. मी सदाशिव मोहन कदम, राहणार लाखणी, तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. हां, बोला.
ज्यावेळेस आपण ट्रीटमेंट चालू केली त्याच्या अगोदर बागेची कंडिशन कशी होती?
हां, झाडं लई खराब होईल होते, असे पिवळे असे व्हायला होते, काडी आलेली होती, असं म्हणजे पिवळसरपणा आलं होतं, म्हणजे एकदम डॅमेज झाल्यासारखे झाले झाले होते.
हां, बरं.
हां, पान संख्या लगेच नव्हती म्हणलं चालेल लगी, म्हणजे पन्नास टक्के सुद्धा झाडं पान नव्हतं राहिली, इतकी खराब होती.
पानसंख्या कमी होते. अच्छा, बरं बरं बरं. तुम्ही दोन वर्षापूर्वीसुद्धा एक कॉल केला होता, पण त्यावेळेस आपल्याला ट्रीटमेंट चालू नव्हती करता आली.
हां, केलं होतं. हां हां, चालू केलं तुम्हाला.
तर खरी ट्रीटमेंट आपण एक वर्षापासून चालू केली, बरोबर.
हां, एक वर्ष चालू केलं.
तर मग ट्रीटमेंट चालू केल्यानंतर झाडामध्ये काय बदल झाला?
झाडाला भरपूर ग्रीनरी ग्रीन ग्रीन ग्रीनरी आली आणि फळसंख्या भरपूर वाढलेली आहे आणि फळगळ बी कमी आहे.
हां, अच्छा अच्छा,
फळगळ नाही मध्येच लगेच, म्हणजे नाहीच म्हणलं झालं.
हां हां.
हां
मागच्या वर्षीच्या तुलनेत यंदाची जी फळगळ आहे ती कशी वाटली तुम्हाला?
हां, मागच्या वर्षी पंधरा एक टन माल खाली आला होता तिन्ही प्लॉट मिळून.
बरं, अच्छा
या वर्षी आहे ना फक्त एक क्विंटलभर माल तिन्ही प्लॉट मिळून खाली आला समजा.
अच्छा.
हां
म्हणजे जिथं मागच्या वर्षी पंधरा टन माल गळाला होता आपला, चालू वर्षी फक्त एक क्विंटलच्या आसपास माल खाली आलेला आहे.
हां हां, एक क्विंटलच्या आसपास. हां हां, दोन एक क्विंटल लईच बस. हां,
बरं बरं बरं. तर फळगळमध्ये सुद्धा आपल्याला बराच फरक पडला.
बरंच नाही लगेच नव्याण्णव टक्के फरक पडला.
बरं.
हां
साधारणतः आपल्याला जो खर्च लागला याच्या ट्रीटमेंटच्या दरम्यान तर तो वाजवीपेक्षा जास्त होता की कसा होता नेमका?
हां हां, नाही नाही, जे आम्ही खर्च करतो त्याच्यापेक्षा थोडा जास्त होतो.
अच्छा, बरं बरं.
हां, आम्हाला तर बाकी खर्च करावाच लागत राहतो ना. हां,
तर फार जास्त खर्च आला असं आहे का काही?
नाही नाही, बिलकुल नाही, फार जास्त खर्च आलाच नाही.
बरं. आणि ही जे झाड आहेत हे किती वर्षाचे झाड आहेत दादा?
हे अठरा आता अठरा वर्ष झाड आहे.
अठरा वर्षाचे.
हां,
बरं. जमीन कशी आपली सध्याची? ही पूर्ण ब्लॅक सॉईल आहे, म्हणजे इथं पाण्याचा निचरा व्हायला एक महिन्याच्या आसपास कालावधी लागतो जर एकदा पाऊस झाला तर.
जमीन क्वालिटीची. हां हां, ब्लॅक पूर्ण काळी जमीन आहे. हां हां, वापसायला. हां हो,
तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आजच्या कंडिशनला ही बाग तग धरून आहे.
तर धरून. हां,
इथं फायटोपथेराची गळ चालू वर्षी काही वाटली का आपल्याला?
बिलकुल नाही.
मगरीची गळ?
मगरीची बी काही तेवढे वाटले नाही, म्हणजे पूर्ण प्लॉटमध्ये आता फक्त सात आठ गमेले निघले समजा.
हां, बरं बरं, अच्छा,
हां, तर म्हणजे पन्नास किलो समजा.
हां हां, बरोबर.
हां
आणि तिकडच्या प्लॉटमध्ये काही निघले?
हां, तिकडच्या प्लॉटमध्ये नाही.
हां. तर मला काय म्हणायचं आहे, जे शेतकरी आपल्याला बघताय की त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
हां, चांगली ट्रीटमेंट आहे बाबा, व्यवस्थित मार्गदर्शन आहे आणि कुठला आळस नाही.
हां हां
फोन घेताना फोन घेतात, पुन्हा मार्ग व्यवस्थित मार्गदर्शन व्यवस्थित
हां,
फोन करतो साहेब.
करतात. काय आवश्यक आहे तुमच्या जमिनीला ते आपल्याला विचारपूस करून ते घ्यायला लावत्या.
हो, मला साहेब फोन करतो.
हां, वेळेच्या वेळेत मार्गदर्शन.
बरोबर बरोबर, हां हां. नाही, विशेष म्हणजे आता बरेचसे फोन कॉल चालू असते, काही वेळेस माझ्याकडनं उचलणं होत नाही, पण मी तरी कॉल बॅक.
होत नाही. हां, तुम्ही ना नंतर करत राहते ना. हां, नंतर फोन करत राहते.
हां, बरोबर, हां.
बरेच वेळेस तुम्ही मला नंतर फोन केला.
तर अ, दुसरं काही नाही, मला आपल्याला आपल्याकडनं हे जाणून घ्यायचं होतं की अ, मी तर आता पहिल्यांदा बाग बघितली ही, बरोबर?
हां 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 पहिल्यांदा बघितलं. हां नाही ना, हो फोनद्वारे सगळं.
याच्या अगोदर मी आलोही नाही, फक्त आपलं फोनद्वारेच अ, हे सगळं.
हां
आपण याला किती ड्रिचिंग केले आतापर्यंत?
अं, तीन ते चार ड्रेसिंग झाले.
तीन ते चार ड्रिचिंग झाल्या.
हां.
बरं, बाग फोडण्याच्या अगोदर काही झाले होते का?
अं, बाग फोडण्याच्या अगोदर बी मला हा ड्रेसिंग दिली तेव्हा तुम्ही एकोणीसशे एकोणीसची.
अच्छा.
हां, त्यावेळेस.
आणि अ, आपल्या इकडचे काही औषधं तुम्हाला दिले होते?
हां, तुमच्याकडे काही औषध दिले होते.
हां. त्याच्यानंतर अ, बाग फोडल्यानंतर काही ड्रिचिंग आपण केल्या?
हां, केलं. हां, ते तुम्हाला म्हणलं होतं ना, बारीक बारीक गुंड्याकडे राहिले त्यावेळेस तुम्ही ड्रेसिंग दिली.
बरोबर. हां हां बरोबर. आणि फ्लॉवरिंग स्टेजमध्ये आपण काही फवारण्या घेतल्या?
हां, पहिल्या स्टार्टिंगला दोन फवारण्या घेतल्या फवारणी ट्रीटमेंट.
हां. बाग फोडण्याच्या अगोदर स्टोरेज पिरियडमध्ये आपण अ, काही फवारण्या आणि ड्रिचिंग केले होते?
हां, तर बी तुम्ही आहे ना स्टोरेज पिरियडमध्ये बी ना आम्हाला झाड तुटून माल तुटून गेलो आहे ना, फवारणी करायला सांगितलं त्याच्यावर.
हां, बरोबर.
हां,
तर एकंदरीत आतापर्यंत किती फवारण्या झाल्या असत्या ना आपल्या?
सहा ते सात, सात आठ झाले असेल.
सहा ते सात फवारण्या आतापर्यंत झाल्या असत्या.
हां हां, झाले. हां
बरं. आणि अ, तीन ते चार ड्रिचिंग आतापर्यंत झालेले आहे.
हां
आणि बेसल डोस आपण किती वेळेस केले स्टोरेज पिरियडमध्ये?
हां, तवा एक केला होता स्टोरेज पिरियडमध्ये, आता एक केला.
आणि आता एक केला, बरोबर.
हां, आता एक.
म्हणजे वर्षातनं आपण दोन बेसल डोस केले, एक तीन ते चार ड्रिचिंग केले आणि सहा ते सात फवारणी केल्या.
दोन बेसलच केले. हां, ड्रिचिंग केले. हां, फवारणी केले. हां
बरं. तर शेतकरी बांधवांनो, अ, शेड्यूलमध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी असतात. आता वातावरणाच्या बदलानुसार एखादी फवारणी मागे जर मागे पुढे होत असते. जसं वातावरण जर बदललं, ढगाळ वातावरण आलं, पाऊस कंटिन्यू राहून गेला, तर अशा वेळेस एखादी फवारणी वाढत असते. पण अशा पद्धतीचं हे शेड्यूल चालतं. आणि अ, सरांचं आणि आमचं अंतर बरंचसं आहे, जवळपास ऐंशी नव्वद किलोमीटर येईल ते.
हां हां, एवढे.
नव्वद किलोमीटर आहे, नव्वद किलोमीटर.
हां
बरोबर. तर इतक्या दुरून ते शेतकरी फॉलोअप घेत होते आणि आज अ, बाग बघून अतिशय चांगलं वाटलं. कुठलंही झाड बघा, एकदम चांगल्या पद्धतीचं माल आहे, फुल लोड माल आहे.
फुल लोड आहे.
तर दाखव मला थोडंसं.
हां
क्विंटल प्लसच आहे झाड.
एक एक क्विंटलच्या आसपास लोड आहे.
हो हां
दाखवा सर हे. या ना, या ना.
या बा, या बा. हम्म.
बघा आता शेतकरी बांधवांनो, अं, इथं तणनाशक आहे ना, म्हणजे गवतच उगत नाही, त्याच्यामुळे इथं मारायचा विषयच येत नाही तणनाशक.
हं.
पण एकदम एकदम खालून जर असं बघितलं आपण तर एकही गवताची काडी नाही कुठे, तरीसुद्धा फळगळ नाही. तर काय असतं, बऱ्याचशा वेळेस बागेमध्ये गवत ठेवावं लागतं, पण इथं अं, पानसंख्या एवढी आहे की इथं गवत उगवणं शक्य नाही आहे. त्याच्यामुळे सुद्धा या बागेमध्ये गवताचं एकही काडी नाही आहे आणि विशेष फळगळसुद्धा कंट्रोलमध्ये आहे. आता ही आपली दुसरी नंबरची बाग आहे.
हो,
याच्यामध्ये साधारणतः किती झाडं आहेत आता हे आपले?
अडीचशे झाडं आहे.
अडीचशे झाडं.
हां
तो ह्या अडीचशे झाडामध्ये एकेका झाडाला सध्या
हां
टोटल जर ॲव्हरेज काढलं तुम्ही तर किती माल निघू शकतो?
टोटल आवरेज काढत पंचवीस टन निघाल पाहिजे.
पंचवीस एक टन.
हां
कारण हे झाडं आपण बघू शकतो, मी पाठीमाग घेतोय, ह्या पद्धतीत झाडं बनलेले ते बघा.
हां हां
म्हणजे कॅमेऱ्यात सुद्धा येत नाही आहे एवढे आणि पूर्ण लोड आहे.
हां हां
अगदी कुठलंही झाड बघू आपण, पूर्ण लोड आहे.
हां
पाठी मागच्या वर्षी जो माल निघाला होता पूर्ण संपूर्ण बागेमध्ये, तर तो किती निघाला होता?
हां हां तिन्ही बागा मिळून साडेचोवीस टन निघला.
साडे चोवीस टन.
हां,
यंदा कमीत कमी किती किती निघू शकतो?
पन्नास ते पंचावन्न अंदाज आहे.
पन्नास ते पंचावन्न टनाचा.
हां
बरोबर. आणि क्वालिटी पण एकदम फ्रेश आहे.
हां, क्वालिटी पण फ्रेश, मालाला क्वालिटी.
मालाला क्वालिटी, शायनिंग, साईज बघा तुम्ही त्याची, पानसंख्या.
सर, आपले ट्रीटमेंट सुरू झाल्यापासून झाडामध्ये लई भारी झाली झाड झाडं बरं का.
हो ना?
हो, लई म्हणजे लई भारी झाले. म्हणजे पहिले अशा काड्या दिसायच्या भांगडे. तुम्ही आता पहिलं मला फोन केला केला पहिलं ते काय सांगितलं माहिती आहे का, तुम्ही पहिले काड्या काढा म्हणे.
हां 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 हां
लगेच लामणगावच्या त्या पोराला बोलिलं आणि त्यांना लगेच आठ दिवसात काड्या काढून दिल्या.
बरोबर
मग तुम्ही सांगितलं होतं फवारणी करा म्हणे तुम्ही, हमला आणि एम पंचेचाळीस काय बुरशीनाशक सांगितलं होतं, ते मारलं होतं.
बरोबर. हां हां बरोबर बरोबर.
मग तुम्ही म्हणे झाडं पूर्ण ओले करायचे आणि जमिनीवर बी मारून घ्यायचं म्हणे, तर ते पूर्ण मारलं होतं.
हां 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 पूर्ण बरोबर.
हां
आता हे जे झाड आहे हे एक क्विंटलच्या पुढचं आहे, दीड ते दोन क्विंटलचं झाड आहे.
हां, असं असं.
हो. हा आपला दुसरा प्लॉट आहे ना?
हां, दुसरं प्लॉट उचललं सुद्धा जाईना आता पुढं.
हो. एक मिनिट हं. बघा तुम्ही, लय लोड येतो.